नमस्कार. सगळ्यांनाच आपण सुंदर दिसावं असं वाटतं आणि असं वाटणं यात चुकीचं काहीच नाही. परंतु आजकालच्या खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी, तेलकट त्वचा, हार्मोनल इम्बॅलन्स, कमी झोप यामुळे चेहऱ्यावर पिंपल्स येणं खूप कॉमन आहे. तसेच इसब, पांढरे डाग, फंगल इन्फेक्शन, सोरायसिस अशा विविध प्रकारच्या विकारांवरती आणि उंची वाढवायची असेल.
तर या सगळ्यांवर खात्रीशीर उपाय फक्त डॉक्टर विजय महाडिक यांच्या विजयी भव आयुर्वेदमध्येच होतात. तर तुम्ही सुद्धा अशा त्वचा विकारांपासून त्रस्त असाल आणि तुम्हाला सुद्धा तुमची उंची वाढवायची असेल तर स्क्रीनवर खाली आम्ही नंबर दिला, त्यावर लगेच फोन करा आणि उपचारांना सुरुवात करा. धन्यवाद.
चेहऱ्यावर पिंपल्स आहेत मग काळजी कशाला? सोबतच पांढरे डाग, इसब, सोरायसिस, फंगल इन्फेक्शन या सर्व प्रकारचे त्वचा विकार यावर आयुर्वेदिक उपचार. विजयी भव आयुर्वेद, नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. आता पुणे आणि मुंबई या ठिकाणी सुद्धा.
ए, चला लवकर, आपल्याला का लय लांब जायचं आहे.
अ, अध्यक्ष, अजून किती लांब जायचंय?
किती लांब म्हणजे आपल्याला की नाही दोन हजार चोवीस मध्ये जायचंय, दोन हजार चोवीस.
दोन हजार चोवीस?
हा.
अध्यक्ष, वर बघा, सूर्य कासरावर आला वर. अहो, दोन हजार चोवीस मध्ये आलोय आपण.
<clears throat> आठ वाजलेत, एपिसोड याची वेळ झाली आपला.
आणि हो, नवीन वर्षाच्या मुहूर्तावर बिस्कुटवाडीचे एपिसोड आठवड्यातून दोनदा येणार, सोमवारी आणि शुक्रवारी. नसतं भाई म्हणायचं नाही, जाऊन बघायचं हो.
अहो कुठं? अहो आपल्या चॅनलवर, Orange Tree Entertainment Films या चॅनलवर.
हा, आणि हो प्रेक्षको, आपल्या बिस्कुटवाडी कुटुंबाकडून तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या
हॅपी Happy new year.
शुभेच्छा.
Hurray.
चला.
ए बाळ्या, अरे सांग प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
प्रेक्षको, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. रंगा शेठ बोलले.
देखो, रंगा सेठ के गाड़ी आने वाला है, फटाफट काम कर लो. जितना करेगा उतना अच्छा रहेगा, करो.
वो देखो साहब की गाड़ी आ गया भाई.
अरे, मागे येऊ ना कोणी. चला लागा आपापल्या कामाला आणि ती ट्रक सोडा पटकेन. अला का वाजल्या किती काय लागा, तुम्हाला अक्कल बिक्कल आहे का नाही? हा.
अरे तिकडचा ट्रक कशाला ठेवलाय? जाऊ दे पटकेन. हा आला का डॅडीचा फोन यायला लागलाय का राव मला. लवकर लवकर सोडा दे. हा.
भाऊ लय झाड लागतोय हा.
आणि जड लागतं या.
भाऊ आपल्याला एकच वाड परवडते का हो?
अरे राजू परवडत नाही, काय करतोस? हे बघ की पेंड्या केवढ्याशा त्या, आणि लय महागलं वाड, काय गुरु परवड ना ती.
तीच की.
पण आता काय करतोस, आपलंच वाड आपलाच ऊस, आणि त्या तोडवाल्यांच्याकडं विकत घ्यायचं.
आपलंच वाडा आपणच विकत घ्यायचं, विकत घ्यायचं.
आणि का महाग किती, चार वाड्याचं का पैसे पेंडी बांधते ती, आणि शंभरला पाच पेंड्या दहा पेंड्या देते, चारच वाड आहे ती त्यात.
देते ती.
म्या बी आता भाऊ कपिल आहे लाडाची म्हणून, नाहीतर तिला बाजार दाखवला असता.
हं. काय करतोस राजू, हे शेतकऱ्यानं परवडना, पण हे शेतकरी आपलं सोसतोय, परवडू न परवडू काय त्याला पर्याय नाही बघ.
होयच की,
हे शेतकऱ्यानंच सोसावं सगळं, कोणाचं बी काम ना हो.
होयच की,
काय करतोस, हे आपलं पहिल्यापासून चालत आलंय, तेच चालवायचं पुढं.
होयच की. हा भाऊ टाकायचं.
हं. टाकूया. अरे काय राजू कुस
अहो भाऊ, अहो काय करताय भाऊ?
आता का तू का मा- माझ्या माझ्या खाली कसा आला?
अहो मी काय वाडा आहे म्हणून काय वाड्यासारखा आहे तवा?
अरे का वाड्यासारखं नाही, पण खाली टाकताना फिरलं रे.
कापलं काय बघा कुठं.
होय, होय, होय. कापलं का? आता ते उसाचा पाला कापतोच आता, असू दे.
नाही नाही नाही,
काय करायचं आता काय रे?
बर असू दे. दुरी आहे का नाही?
हो हो दुरी आहे ती, वज वज घाल आता आणि बांधून जावा.
बांधायला लागलं.
ला, लागलं का तुला?
नाही नाही लागलं नाही.
हा, अरे वज फिरवताना मला कळलंच नाही कसं माग तू आला असेल. हा
काय भाऊ तुम्ही पण.
सळ घाल वज बरं का.
भाऊ ये उशीर बांधले बरं का, उचलून डायरेक्ट डोक्यावर द्या.
अरे बांधलंय पण अरे जड आहे की रे.
उचला.
अरे का थांब थांब थांब, अरे अजून जड आहे रे.
खांद्यावर द्या.
अरे, टावेला अडकला मा. हा
आईला मला भावाने उचलून दिलं, त्यासने मला बी उचलून दिलं पाहिजे की. तर भाऊ कुठे गेलं? अ भाऊ आहे.
अरे का काय तू तुला पाडलं म्हणून माझा बदला घेतोस का काय राज?
तर अहो भाऊ मागं काय करताय तुम्ही?
अरे का मला म्हणतो वाड्यानं झपाट मारला.
बरं थांबा, तुम्हाला ही वजू उचलून देतो मी.
आता बर म बर मला दे आणि तू
इकडे या आता. हा हे धरा, हे धरा. हा
डोसक्या डोसक्या अरे बा अरे का
हा हा जाऊ द्या आता.
हा
हा अहो मला कुठं आता आणखीन डबल
आता अरे का काय अरे का पडलं माझं.
मला कशाला? अहो का
तू थटतोयस कशाला माग राजू?
अहो तुम्ही कशाला असं गोल फिरला?
अरे मला जायला नको फिरायला.
बरं असं करा, तुम्ही परत या, मला उचलून द्या. या इकडं.
काय अरे का उचल
हा हा
आता.
जाऊ का मग मी? तुम्हाला
अरे का पण मला तुझा
काय भाऊ तुम्ही राव एवढं आता म्हातारा झाला तुम्हाला बुद्धी चाला ना. इकडे या तुम्ही. हे धरा, हा धरा धरा, उचला उचला
काय काय करतोस काय करतोस आता? हा हा थांब आता आता
उचला. हा धरा डोसक्यावर, धरा डोसक्यावर. हा जावा आता. हा जावा जावा तुम्ही, जावा तुम्ही, जावा जावा तुम्ही.
तू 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 बर.
हा बरं झालं भाऊसने एकदाच घालवलं.
अहो अहो मला आता कोण उचलून द्यायचं? अला काही वाढ तर जाडायलंय. राजा, अरे तू काडी पलवान असला म्हणून काय झालं? अरे असलं साठी बरोबर वज उचलशील तू. अरे ये राजा, आता उचल वज. आईच्या गावात राजा, अरे दोन हात काय लावतोयस? एक हातानं उचललं पाहिजे. अरे कसला पैलवान तू, मोडू दे बरकडे आज मोडल्या मोडल्या तर. या. राजा, अरे ज्या कपला तू दूध प्यालास का नाही त्या दुधात छप्पन. अरे ही वज किरकोळ आहे, उचललं पाहिजे. या! या! गावात एकदा बघतोस आणखी. उचल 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 बर कडे काट काट काट. आईच्या गावात, आईच्या गावात आता हे वजन कसं उचलायचं रे? नाही नाही, जरा अंगात ताकद आली पाहिजे. अरे राजा, अरे जरा जोर मारतो, जरा डिप्स मारतो. हो या हो हो, उचल आता.
काय बघितलं का? नारळ नारळ. आज वर्षाचा पहिला दिवस आहे. आणि पहिला दिवस आहे की नाही, आपण संकल्प करूया. तू आहे की नाही मला लय काही नको, पाच पाच लाख रुपये कमवून दे. आ!
हो अध्यक्ष, पाच लाख?
ऐकलं का उपाध्यक्ष काय म्हणते ते? पाच लाख कमी आहे ते. असं कर, सात आठ लाख रुपये तरी कमवून दे. आ!
हो अध्यक्ष, काय पण काय भरायला लागलाय?
ए घ्या, तिला काय कळत नाही वळत नाही. ए त्याचं काय ऐकू नको. तू ऐक नाही, एक काम कर, तू नुसतं ह्या वर्षी ऐक नाही तापायचं काम कर, मी एका गावावर फिरवायचं काम करतो. आपण दोघं अख्ख्या गावाचं गुडगुळा करून टाकू. काय म्हणते?
ए गुडगुळे, अहो काय पण काय भरायला लागलाय अध्यक्ष? बिघडलाय बिघडलाय का? धंदा चालू व्हायच्या आधीच गुडगुळ करायला लागलाय. आणि अपेक्षा किती करताय? सात आठ लाखाच्या, पाच आठ लाखाच्या. अ, बिघडलाय बिघडलाय का? त्या जीव बघा केवढा आहे.
लगा लक्या, तिचा जीव केवढा आहे आणि माझा केवढा आहे रे? माझा लय मोठा आहे, पण माझ्या अपेक्षा केवढ्या ते बघ.
अहो अध्यक्ष, बघितली तर ती दोनशे रुपयाची आणि तुमच्या अपेक्षा ढगा एवढ्या. जरा कमी करा, कमी करा.
अरे लक्या, धंद्यात भांडवल किती करत होती ती महत्वाचं नाही, धंदा किती नेटानं करतोय ती महत्वाचं आहे. तुला काय कळत नाही रे, घ्या तू.
हो, अध्यक्ष राव, अख्खा दिवस काय पूजा करण्यात घालवा जावी. आवरा लवकर. अहो इस्त्री करायला कोण गिरायक आहे का बघूया, चाल लवकर.
अरे काय, अरे कुठल्या पण धंद्याची सुरुवात नारळ फोडून करते ती. धंदा करायला अख्खं वर्ष आहे की. अरे वर्षभर धंदा कर आणि खोऱ्यानं पैसा वाढ, तू काय काळजी करते? हाय की नाही ग?
फोडा.
तुझ्या यायला.
लगा लक्या, हे नारळ आहे का दुबड आहे? लगा किती आपटलं तरी फुटला, हाताला मुंगी आला पर. हं? अरे बरोबर आहे, देवानं अजून कौल दिलं नाही, आपण आपली इच्छाच बोलू नाही ना. विठ्ठला पांडुरंगा सत्यनारायणा श्रीपाला जगतपाला हरिपाला गोपाला जय जय रघुवीर समर्थ रामदास महाराज की जय, तुकाराम महाराज की जय. मसोबाच्या नावानं चांग भलं, नरसोबाच्या नावानं चांग भलं, बिरुबाच्या नावानं चांग भलं, सिद्धनाथाच्या नावानं चांग भलं, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. लक्या अजून कुठला देव राहिला?
अ, अध्यक्ष, अहो बास करा की, का तेहतीस कोटी जावा नाव आताच घेताय सगळी?
नाही नाही, देवा प्रार्थना कर.
हा.
देवा लगा लक्या, देवानं कौल दिला, नारळ फुटला, आपला धंदा जोरात चाललाय, करायला पैसा वाढणार, असा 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 आपण श्रीमंत होणार. अरे काय झालं?
अहो अध्यक्ष, तुम्हाला दोन तीन वेळा नारळ फुटला नाही ना, मग देवाला मी म्हणलं प्रार्थना केली की आमचा धंदा चालाय नसला तर एका दणक्यात नारळ फुटू दे, आणि नारळ फुटला.
हा? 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 धंदा चालत नसला तर नारळ फुटू दे. अरे, तुला तर लागे माझ्या धंद्याची पहिल्या दिवशी वाट लावली मी. तुला आता माझ्या धंद्यातच येणार नाही, एकट्याचा धंदा आहे माझा. चल ग, त्याचं काय ऐकू नको तू आणि मी. हा.
का केलंस असं? असं अर्ध्यावर सोडून जायला नको होतस. का असा निर्णय घेतला असशील? तुला माहितीये का, क्षणोक्षणी पावला पावलावर तुझी आठवण येते. मी खूप मिस करते तुला. नव्हतं करायला पाहिजे होतं.
मग इस्त्री खटखटीतच आहे.
होय होय अहो, जोरात विषय झाला इस्त्रीचा.
आणि हलकी फुलकी आहे रे.
होय.
जुन्या काळातले एक नाही, ह्या लोकांना या जाडच्या जाड असायच्या. हे कसे हलके फुलके मस्त खडखडीत.
होय अहो.
ए, ए, रंगे, ए, तुझ्या माझ्या स्त्रीच्या, ए, रंगे दगडच घालून बघ गाडी.
हो अध्यक्ष, अहो असं कशाला म्हणतात त्याला? औरंगी चुरंगी.
असल रंगे, मला काय तुझं, माझी स्त्री ती करण्याचा तर कसले.
चला घेऊया.
डार्लिंग, जेवढा जमिनीच्या वर आहेस ना तेवढा जमिनीच्या आत गाडीन. आला का ध्यानात?
हे रंगे, हापसा की नाही जमिनीच्या वर दोन फूट जरी असला तर तीनशे फुटाच्या खाली पाणी उपसतं, एवढं नाही ठेव. हाईट वर जायचं नाही, नाही तर फाईट देईन तुला मी.
असं बर. डार्लिंग काय म्हणाला रंग्या?
अयो
हा आता बोल रंग्या. हा अरे उचकट की तोंड. हा उचकट उचकट.
मी नाही
हा अरे बोल की रंग्या.
रंग्या.
हा एवढा बांधून तुला वजा, अजून मस्ती गेली नाही तुझी, अजून रंग्या म्हणतोय मला.
अयो
हा
अयो अहो रागाशी तुम्ही म्हटलं की रांग्या म्हण म्हणून म्हणून म्हटलो मी, नाहीतर माझं एवढं धाडस आहे तुम्हाला रांग्या म्हणायची. अहो माझी जीभ तरी वळेल का?
डार्लिंग तुला तर मी चांगलाच वळखतो.
ओळखते की नाही? ओळखते की नाही? मग मला सोडा की, मी तर मला असं म्हणेन का कधी?
<laughs> मागाशी काय म्हणत होता? काय म्हणत होता मागाशी?
लके काय म्हणलो?
दोन फुटाचा आपसा तीनशे फुटातलं खालचं पाणी उपसाय लागला तू. उपस आता. अरे उपस की गाळा सकट उपस.
अहो रंगा शेठ, अहो खरंच मला माहित नव्हतं तुम्ही होता ते.
हा,
वाटलं तर मी तुम्हाला हात जोड माफी मागतो. बांधले तुम्ही मला तरी पण मी हात जोडतोय.
अरे तरी पण तुझी मस्ती गेली नाही वाज्या.
आव आव रंगशेठ, आव पाहिजे तर अध्यक्षाकडनं मी माफ मागतो, पण आम्हा दोघाला सोडावं, जाऊ द्या आम्हाला, मारू नका असं.
वाज्या, एक डोसक्यात ठेवायचं
कुणाच्या?
तुझ्या.
हो, ठेवतो की.
आपलं नाव हाय रंगा आणि गावात फक्त आपलाच दंगा. कळलं का?
होय होय, माहित आहे मला. रंगा शेठ, बिस्किट वाडीत फक्त तुमचाच दंगा या.
आत्ता आला का नाही वटणीवर? हा,
आणि सोडा की मला.
इथनं पुढं चांगलं ध्यानात राहील तुझ्या. हा, ए चिरकुट, चल तो.
होय होय.
अहो मला कुठे नका.
अहो रंगा शेठ, अहो त्याला त्याची काय चूक नाही. अहो त्याची काय चूक नाही, त्याला कुठे जात आहे? ओ रंगा शेठ, अहो ऐका की. ओ रंगा शेठ, ए ओ रंगा शेठ, ओ रंग रंग राव, अहो ऐका की. ए ओ रंगा शेठ, ओ रंगा शेठ, अहो लके सोडा की. अहो गुदमरून मरल ती टिकेत. ओ रंगा शेठ, अहो मला कोण सोडायचं? ए रंग्या, अरे कुठे गेलायस? अरे मला सोड की. ए रंग्या, आईला घाव दे तुला, धावतो. आईला, मला कोण सोडायचं रंग्या?
Darling, happy new year. नमस्कार प्रेक्षक, तर मी रंगराव पाटील. माझी आणि बिस्कुटवाडीची ही नवीन सुरुवात. आणि हो, रंगराव पाटलाची ऍक्टिंग कशी झाली आहे हे कमेंटमध्ये सांगायचं बरं का. तुम्ही बिस्कुटवाडीवर जसं भरभरून प्रेम केलं तसं या रंगराव पाटलावर पण भरभरून प्रेम करायचं. हा, तर भेटूयात सोमवार आणि शुक्रवारी सकाळी आठ वाजता आपल्या बिस्कुटवाडी मराठी वेब सिरीजमध्ये.